मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या मराठी माणसामुळे आपल्याला रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळते, तसेच ज्या माणसांनी कामगारांची स्थिती सुधारावी, कामाच्या ठिकाणी त्यांच्यावर जो अन्याय होतो तो दूर व्हावा म्हणून त्यांच्यासाठी लढणारे भारतीय कामगार चळवळीचे जनक नारायण मेघाजी लोखंडे यांच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. नारायण मेघाजी लोखंडे यांचा जन्म 1948 मध्ये झाला. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कन्हेरसर हे त्यांचे गाव. जातीने फुलमाली समाजातील असल्यामुळे फुले, फले, भाजीपाला विकून उदरनिर्वाह चालवण्यासाठी त्यांचे वडील ठाण्यात स्थायिक झाले. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या लोखंडे यांनी गरीब परिस्थितीतून माध्यमिक शिक्षण पुरे केले. सुरुवातीला रेल्वे खात्यात कारकून म्हणून व पुढे पोस्ट खात्यात काही काल नोकरी केली. नारायण मेघाजी लोखंडेंना मांडवी मिलमध्ये स्टोअर कीपर म्हणून नोकरी मिळाली. त्यामुळे त्यांनी कामगारांची दयनीय स्थिती केवळ जवळून बघितली नव्हती, तर ती प्रत्यक्षात अनुभवली होती. गिरणी मालकांच्या दहशतीच्या वातावरणात दिवसातून 13-14 तास काम करीत असलेले गिरणी कामगार त्यांना आढळले. त्यांना आठवड्याची सुटीही मिळत नसे. त्यामुळे त्यांनी नोकरी सोडून स्वतः कामगार चळवळीस वाहून घेण्याचे ठरवले. तत्कालीन परिस्थितीचा विचार करता अशिक्षित, अज्ञानी व अप्रगत कामगार कष्टकरी वर्गाला एकत्र करून त्यांच्यामध्ये हक्काची, कर्तव्याची जाणीव करून देऊन त्यांचे रूपांतर एका संघटित शक्तीत करणे हे एक दिव्य कार्य त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या साथीने घडवून आणले. पुढे कामगार शक्ती एकटवू लागली आणि कामगार चळवळ व्यापक होऊ लागली. कामगार चळवळीला एक दिशा मिळत गेली. नारायण मेघाजी लोखंडे यांनी भारतामध्ये पहिली कामगार संघटना सन 1884 मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या नावाने स्थापन झाली. त्यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून ओळखले जाते. दुसरा कामगार कायदा आयोग 1884 मध्ये नेमण्यात आला. तथापि या आयोगाद्वारे गिरणी कामगारांच्या कामाच्या स्थितीत फारशा सुधारणा घडून आल्या नाहीत. नारायण मेघाजी लोखंडेंच्या अध्यक्षतेखाली दिनांक 23 सप्टेंबर 1884 रोजी सुपारीबाग परळ येथे सुमारे 4000 कामगारांच्या उपस्थितीत सभा पार पडली.
लगेच दुसरी जाहीर सभा दिनांक 26 सप्टेंबर 1884 रोजी भायखळा येथे घेण्यात आली. या दोन्ही सभेला कामगारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या दोन्ही सभांमध्ये कामगारांच्या मागण्यांचे ठराव संमत केले. सप्टेंबर 1884 मध्ये मुंबई येथे नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहिली कामगार परिषद भरून कारखाना आयोगाकडे 5500 कामगारांचे लेखी निवेदन पाठवले. त्यामध्ये पुढील तरतुदी त्यांनी मांडल्या होत्या. पहिली म्हणजे रविवारची पगारी सुट्टी असावी. दररोज नियमित कामाचे 14 तासांऐवजी 12 तास कामाचे असावेत. दुपारी अर्धा तास जेवणाची सुट्टी देण्यात यावी. मुलांचे नोकरीचे वय 7 वरून 9 वर्ष करावे. दर महिन्याच्या 15 तारखेच्या आत वेतन मिळावे. कामगारांना दुखापत झाल्यास पगारी रजा मिळावी. तसेच मोठी शारीरिक इजा झाल्यास, कामगार कामासाठी अपात्र ठरल्यास त्याच्या भावी जीवनासाठी आर्थिक तरतूद केली जावी इत्यादी मागण्यांचा समावेश त्यामध्ये करण्यात आला होता. या मागण्यांचे निवेदन कलकत्त्याचे गव्हर्नर जनरलकडे पाठवण्यात आले होते. या मागण्या मान्य होत नव्हत्या म्हणून एप्रिल 1890 मध्ये 10,000 स्त्री पुरुष कामगारांची मोठी परिषद नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईत भरवली. या परिषदेत स्त्रियांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. मुंबईतील औद्योगिक संघटनांच्या चळवळीतील ही महत्त्वाची घटना समजली जाते. त्यामुळे लगेचच 10 जून 1890 रोजी शासनाने कामगारांना दर रविवारी पगारी सुट्टी देण्याचा निर्णय जाहीर केला. लोखंडे यांनी मुंबईत 1893 मध्ये झालेल्या हिंदू मुस्लिमांच्या दंगलीत शांतता प्रस्थापित करण्याचे काम केले. या कामगिरीबद्दल इंग्रज सरकारने त्यांना राव बहादूर ही पदवी दिली. लोखंडे मूलतः निर्भीक वक्ते, झुंजार लेखक, संपादक व मुद्रक होते. शिक्षणाद्वारे समाज सुधारणा हे त्यांचे विचाराचे ध्येय होते. मुंबईत 1896 मध्ये प्लेगची मोठी साथ उसळली. या साथीत अनेक लोक मृत्युमुखी पडले. यावेळी पुढाकार घेऊन नारायण मेघाजी लोखंडे यांनी सरकारी मदतीने प्लेगग्रस्तांसाठी एक मराठा इस्पितळ काढले. परंतु दुर्दैवाने लोखंडे यांनाच प्लेगने पछाडले व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नारायण मेघाजी लोखंडे यांनी आपले संपूर्ण आयुष्य उपेक्षित, गोरगरीब, कष्टकरी, कामगार, बहुजन समाजाच्या हितासाठी वेचले. त्यांचा लढा, त्यांची चळवळ ही विषमतेविरुद्ध आणि शोषणमुक्त समाजासाठी होती. मित्रांनो, तुम्हाला या समाजसुधारकाची माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.